बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. योग्यता नसलेल्यांनी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांच्यावर बोलू नये असं वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि मुंबईचे पालकमंत्री जयंत पाटील यांनी केलंय. भाजपचे प्रदेशाध्यक्ष देवेंद्र फडणवीस यांनी शरद पवारांवर टीका केली होती, त्याला पाटील यांनी प्रत्युत्तर दिलंय.
नरेंद्र मोदी गुडघ्याला बाशिंग बांधल्यासारखे नेते दिसत आहेत आज, कारण त्यांना फार घाई झालेली आहे. हे पवार साहेबांचं वक्र स्टेटमेंट हे करेक्ट आहे आणि पवार साहेब हे या देशातले एक मुरब्बी आणि अनुभव असणारे नेते आहेत. देवेंद्र फडणवीसांची ती उंची नाही आहे की त्यांनी शरद पवार साहेबांची मापं काढावीत.
वळूया पुढच्या बातमीकडे. दलित पॅन्थरचे संस्थापक आणि ज्येष्ठ साहित्यिक नामदेव ढसाळ यांची प्रकृती चिंताजनक आहे. त्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि मुंबईचे पालकमंत्री जयंत पाटील यांनी नामदेव ढसाळ यांना 5 लाख रुपयांची मदत केलेली आहे. यासंबंधी त्यांनी मी मराठीशी खास बातचीत केली.
आपल्याबरोबर ग्रामविकास मंत्री जयंत पाटील आहेत. सर, स्वागत तुमचं मी मराठीमध्ये. नामदेव ढसाळांना तुम्ही मदत केलेली आहे, दलित नेते त्यांनी अनेक ठिकाणी त्यांनी नेतृत्व केलेलं आहे, काय सांगाल यावर?
नामदेव ढसाळ हे महाराष्ट्रातील मराठी दलित साहित्यातील परिवर्तन घडवणारे लेखक आहेत आणि कवी आहेत. फार मोठी ती बाजू त्यांच्या मागं आहे आणि एक चळवळीतील कार्यकर्ते आहेत. संघर्ष केलेला आहे त्यांनी आणि दलितांचं शोषितांचं जिथं जिथं शोषण होतं तिथं त्यांनी दलित पॅन्थरची चळवळ उभी करून त्यांच्या आयुष्यात सुरुवातीच्या काळात तर फार मोठा संघर्ष केला आहे आणि आज त्यांची शारीरिक परिस्थिती बरोबर नाही आहे. बॉम्बे हॉस्पिटलमध्ये त्यांना ॲडमिट केले, कालच मी पाहून आलो आणि तिथं येणारा खर्चही मोठा आहे आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आणि मुंबईचा पालकमंत्री म्हणून ही मदत करायचा निर्णय घेतलेला आहे मी.
सर, आत्ताचे दलित नेत्यांचं जे म्हणजे नेतृत्व करतायत, दलितांचं जे नेते आहेत त्यांच्याकडून ह्या नामदेव ढसाळांकडे दुर्लक्ष होतंय असं वाटतं?
दलित चळवळीत काम